दिव्यांग एकता लक्ष यामध्ये सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. दिव्यांगत्व आणि विवाह, सामाजिक स वंचितेकडून समावेशकतेकडे वाटचाल. दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाच्या प्रश्नांकडे पाहिल्यास समाजातील खोलवर रुजलेल्या भेदभाव भेदभावनांचे चित्र उघड होते. काही वर्षांपूर्वी पुण्यात दिव्यांग व्यक्तींसाठी आयोजित वरवधू परिचय मेळाव्याला उपस्थित राहिल्यावर हा वास्तवाचा प्रय प्रत्यय आला. सुमारे तीनशे सहभागींपैकी अवघ्या सतरा अठरा महिला होत्या. उर्वरित सर्व पुरुष. पुरुष समू समूहातील ओळख सत्रात ही विषमता अधिक ठळकपणे जाणवली. प्रश्न पडतो, या शेकडो पुरुषांपैकी उर्वरितांचे काय? आणि महिलांचा सहभाग इतका नगण्य का? या प्रश्नामागे अनेक सामाजिक, सांस्कृतिक व मानसिक अडथळे आहेत. महिलांना घराबाहेर पडण्यापासून रोखणारी सामाजिक भीती, भौतिक सुभग्यता, जहीळ लरक्ष लळशीळ लळश्री, दिव्यांगत्वाबाबतच्या लिंगाधारित दृष्टिकोन आणि सुरक्षिततेच्या चिंतेतून घेतले जाणारे निर्णय, या सगळ्यांमुळे महिलांच्या सक्रिय सहभागावर बंधनं येतात. एका आईचा अनुभव आठवतो. पासष्ट वयांची ही वृद्ध माता तरीही आपल्या साधारण बेचाळीस वयाच्या व्हीलचेअरवर बसलेल्या शारीरिक दिव्यांग मुलाच्या विवाहासाठी धडपडत होती. तिच्या मृत्यूनंतर मुलाचे भविष्य काय असेल ही सततची काळजी तिच्या मनात असावी. दुसरीकडे अपघातानंतर पाय गमावलेल्या एका तरुणाची कहाणी, ज्याला अचानक आलेल्या शारीरिक दिव्यांगत्वामुळे पत्नीने सोडून दिलं आणि तो आता नव्या जोडीदाराच्या शोधात आहे. मेळाव्यात आलेले बहुतांश जण हे तीस ते चाळीस वयोगटातील होते. पण या चित्राला दुसरी बाजूही आहे. शिक्षणात व नोकरीत प्रचंड संघर्ष करून यश मिळवलेल्या, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असलेल्या, परंतु वैवाहिक आयुष्याचा विचार केला की घरच्यांकडून सतत रोखल्या जाणाऱ्या दिव्यांग महिला, स्वतःचे भविष्य घडवणाऱ्या या महिलांनी लग्नाचा विचार मांडल्यावर नको ती कल्पना म्हणून गप्प बसवले बसवले जाते. दिव्यांग मुलींसाठी सून शोधणारे पालक पायाला भिंगरी लावून पळणारे असतात, पण त्याचवेळी आपल्या मुलींना लग्नाचा विचारही करू नको असा निर्वाणीचा सल्ला देतात. हे दुहेरी निकष स्त्री पुरुष दिव्यांगत्वाच्या संकल्पनामध्ये खोलवर रुजलेला आहे. यात भर घालते ती दिव्यांग महिलांबाबतची पारंपरिक अपेक्षा. घर चालवता येईल का? स्वयंपाक करता येईल का? घरकाम जमेल का? या निकषांवर त्याच्या पा तिच्या पात्रतेचा निर्णय घेतला जातो.
शिक्षण, आर्थिक स्वावलंबन, भावनिक समजूतदारपणा याकडे मात्र दुर्लक्ष होते. पुरुषांना अशा निकषातून कधीच जावे लागत नाही. ही पद्धत केवळ स्त्रियांनाच नव्हे, तर संपूर्ण समतेच्या संकल्पनेलाच विरोध करते. स्वतःचा अनुभव सांगायचा झाला तर मला शारीरिक दिंग दिव्यांगत्व असल्यामुळे सुरुवातीला उत्साह दाखवणाऱ्या काही मुलींच्या घरच्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नकार दिला. याउलट दिव्यांग नसलेल्या पण पूर्वी सुशिक्षित बेरोजगार असलेल्या माझ्या भावासाठी सहज मुली देऊ पाहणारे पालक भेटले. जरी मी अफाट संघर्ष करून नामांकित विद्यापीठातून उच्च शिक्षित होऊन नोकरीत स्थिर उत्पन्न तसेच पूर्णपणे आर्थिक स्वावलंबी आणि एकंदर अतिशय होतकरू व मेहनती असलो तरी हे वास्तव खूप काही सांगते. एक प्रसंग तर विशेष क्लेशदायक होता. वर्षानुवर्ष परिचित असलेल्या, एकमेकांना समजून घेतलेल्या आणि आम्ही दोघेही लग्नाचा विचार करणाऱ्या माझ्या संभाव्य जोडीदारांच्या सुशिक्षित आईने मी एक पाय गमावलेला आहे हे ऐकताच कोणतीही चौकशी न करता सरळ नकार दिला. माझे शिक्षण, स्वभाव, विचार, पार्श्वभूमी काहीच विचारात घेतले नाही. हे सगळं अनुभव केवळ बाहेरचे भेदभाव दाखवत नाहीत, तर दिव्यांग समुदायांमधील अंतर्गत भेद उघड करतात. दिव्यांगत्वाचा दिव्यांगत्वाचा प्रकार, तीव्रता, दृश्यमानता याच्या आधारे एक अदृश्य क्रमवारी तयार होते. सौम्य दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग नसलेल्या जोडीदार हवा, तर अधिक तीव्र दिव्यांगत्व असलेल्यांना कमी तीव्रतेचा जोडीदार हवासा वाटतो. ही मानसिकता समुदायाच्या स्वातंत्र्यवादी भूमिकेलाही छेद देते. तरीही दुसरीकडे काही जण असेही आहेत जे दिव्यांग व्यक्तींशी विवाह करावा अशी इच्छा बाळगतात, कारण त्यांच्या मते त्यांच्या अनुभवांची व भावनिक जाणीवांची खरी समज केवळ दिव्यांग व्यक्तीलाच होऊ शकते. ही भावना नीतिमत्त बुद्धता तर समजुतीवर आधारित असू शकते. तथापि आजही दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाच्या बाबतीत दिव्यांगत्व ही सर्वात निर्णायक ठरते. व्यक्तिमत्व, मूल्ये, शिक्षण, आवडीनिवडी, जीवनदृष्टी हे सारे निकष दुय्यम ठरतात. ही अपूर्णतेची आणि एकांगी मानसिकता समाजाच्या वैचारिक प्रगतीवर प्रश्नचिन्ह उभे करते. एक क्लेशदायक उदाहरण, सेरेब्रल पाल्सी असलेली माझी एक मैत्रीण पुण्यातील एका प्रतिष्ठित विवाह जुळवणी केंद्राकडे गेली होती. तेव्हा तिला तुम्हाला लग्नाची इच्छा असते असा उपहास ऐकावा लागला. या अपमानकारक वागणुकीतून विवाह आणि दिव्यांगत्वाच्या प्रश्नातील मानसिकतेची खोच खोली स्पष्ट होते. आजही किती विवाह जुळवणे जुळवणी केंद्रे खरोखरच समावेशक आहेत?
बदलासाठीची दिशा व्यवस्था पातळीवर सरकारी आणि सामाजिक संस्था यांनी दिव्यांग आणि बिगर दिव्यांग व्यक्तींना एकत्र आणणारी, सखोल ओळख घडवणारी विवाह व्यासपीठे उभारली पाहिजेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. ही आंतरजातीय विवाह आणि सहभोजन ही जातीय प्रथा निर्मूलनासाठी आवश्यक पायरी आहे. तसेच आंतर दिव्यांगत्व विवाहही दिव्यांगत्वावरील फलक तोडणारे ठरू शकतात आणि दिव्यांग बिगर दिव्यांग यांच्यातील दरी कमी करू शकतात. काही राज्य सरकारच्या योजना दिव्यांग व्यक्तींशी विवाह करणाऱ्यांना आर्थिक सहाय्य देतात, पण त्यामुळे अनेकदा लेनदेनाधारित विवाह घडतात, भावनिक नातेसंबंध नव्हे. खरा समावेश हा परस्पर आदर, विचारांची समांतरता आणि भावनिक जुळवाजुळव घेण्यावर आधारित असला पाहिजे. तस आजचे विवाह मेळावे केवळ पाच दहा मिनिटात जोडीदार जोडी ठरवण्याचे प्रकार झाले आहेत. एवढ्या कमी वेळात आयुष्यभराचा निर्णय होऊ शकतो का? यासाठी सखोल चर्चा, समुपदेशन आणि दीर्घकालीन समज यांनी केंद्रस्थानी ठेवणाऱ्या नव्या प्रणालीची आवश्यकता आहे. दिव्यांग व्यक्तींच्या पातळीवर विवाह प्रणालीत बदल घडवण्यासाठी दिव्यांग व्यक्तींनी स्वतःच्या कुटुंबाशी संवाद साधणे अत्यावश्यक आहे. विशेषतः मुलींनी त्यांच्या इच्छांचा, स्वप्नांचा आणि सहजीवनाचा अधिकाराचा पालकांसोबत मोकळा संवाद साधायला हवा. समाजात व समुदायात असलेले दिव्यांगत्वावरील अंतर्गत भेदभावही आपण ओळखून नष्ट करायला हवेत. सौम्य सौम्य दिव्यांगत्वाला वरदान मानणारी मानसिकता आणि तीव्र दिव्यांगत्व असणाऱ्यांनी नकारात्मक छबी हीच खरी समस्या आहे. दिव्यांग व्यक्तींनी स्वतःला बंदिस्त न ठेवता सर्व प्रकारच्या लोकशाही लोकांशी संवाद साधावा. सामाजिक व्यवहारात सक्रिय सहभाग घ्यावा. कमीपणाची भावना झटकून आत्मविश्वासाने जीवनाकडे पाहावे. प्रेम, आदर आणि स्नेह हे सर्वांच्याच हक्काचे आहेत. कोणत्याही शारीरिक स्थितीवर अवलंबून नसणारे आत्मविश्वास, विचारांची मोकळीक आणि भावनांची स्पष्टता ही भक्कम, आदरयुक्त व प्रेमळ नातेसंबंध घडवू शकते. समाज म्हणून आपण जेव्हा जात, वर्ग, लिंगभाव, शरीराची रचना, त्वचेचा रंग आणि शारीरिक किंवा बौद्धिक दिव्यांगत्व या सर्व विविधतेला सन सन्मान देऊ, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने समावेशक होऊ. शिक्षण, मूल्ये आणि आत्मनिर्भरता असलेल्या दिव्यांग व्यक्तींनाही इतरांप्रमाणेच प्रेम, सन्मान आणि सहजीवनाचा हक्क आहे. हा संदेश आपण सतत पोहोचवत राहायला हवा. तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने न्याय, संवेदनाशील आणि करुणामय समाजाच्या उभारणीकडे वाटचाल करत आहोत, असे निश्चयपूर्वक म्हणता येईल. बालाजी शिंदे.
दूरध्वनी क्रमांक नऊ तीन शून्य सात सात चार एक सात एक सात. धन्यवाद.